राजकीय वर्तुळात अनेक घडामोडी घडत असताना सोलापूर शहर पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. शहरातील एक धडाडीचे आणि जनसामान्यांमध्ये लोकप्रिय असलेले नेते सलीमभाई पामा यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट पक्षात बिनशर्त प्रवेश केला आहे. त्यांचा हा निर्णय अनेकांसाठी आश्चर्याचा धक्का असला तरी त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. गरिबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आणि नेहमीच लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढे सरसावणारे नेते म्हणून सलीमभाई पामा यांची ओळख आहे. सोलापुरातील नई जिंदगी परिसरातील अनेक समस्या सोडवण्याच्या निर्धाराने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गट प्रवेश करण्याचा धाडसी निर्णय घेतला. जुबेर बागवान आणि संतोष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रवेश पार पडला. सलीमभाईंच्या या निर्णयामुळे सोलापुरातील राजकारण अधिकच तापले आहे. त्यांच्या प्रवेशानं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाला एक मजबूत आणि जनाधार असलेला नेता मिळाला आहे. तसेच नई जिंदगी भागातील समस्या आता अधिक प्रभावीपणे मार्गी लागतील अशी आशा व्यक्त केली जात आहे. त्यांच्या या निर्णयाची चर्चा सध्या सोलापूर शहरात जोरदार सुरू आहे. त्यांच्या प्रवेशाने शहरातील राजकीय समीकरणे बदलणार का, हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल.